जो रसधातू सांगितलेला आहे, जो आपल्या शरीरामध्ये द्रवधातू पुरवतो. आपल्याला तहान लागली तर लगेच आपल्याला संवेदना होत असते आणि आपण पाणी पितो, तर त्याच्यामुळे आपल्या शरीरामधल्या रसधातूची लगेच आपूर्ती होत असते. आणि उन्हाळ्याच्या कंडिशनमध्ये जर हा रसधातू कमी झाला असेल, त्याचा क्षय झाला असेल, तर त्याच्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करत असतो. आणि त्या गोष्टींपैकी एक महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर अंजिराचं फळ खाणं. अंजिराचं फळ हे आपल्या शरीरामध्ये द्रवधातू क्षय झाला असेल तर त्याच्यावर फार छान काम करतं. मग जर तुम्हाला खूप तहान लागत असेल सारखी, आता आयुर्वेदामध्ये तृष्णारोग पण सांगितलेला आहे. तृष्णारोग म्हणजे सारखी तहान लागते आणि कितीही पाणी पिलं तरीही तहान भागत नाही, त्यालाच म्हणतो आम्ही तृष्णारोग. आणि हा तृष्णारोग कशामुळे होतो तर आपल्या शरीरामध्ये प्रचंड प्रमाणात जर वातपित्त वाढलं असेल तर हा तृष्णारोग आपल्याला होत असतो. आणि या वातपित्त वाढल्यामुळे आपण शरीरामध्ये किती पाणी घातलं तरी ते लगेच सुकून जातं, उडून जातं. मग हे पाणी आपल्या शरीरात जर धारण व्हावं असं वाटत असेल, आपल्या रसरक्तामध्ये व्यवस्थित पाण्याची आपूर्ती व्हावी असं वाटत असेल, तर अंजिरासारखं फळ दुसरं नाही.